नमस्कार, कसे आहात? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आमच्याकडे आता लाईटिंग काम चालू आहे दिवाळीसाठी. हॅपी दिवाळी. सोमने बघा कशी लाईटिंग गुरफटून ठेवली, सर्व सोडवायचं काम चालू आहे. वैष्णव आणि सोमचे पप्पा लाईटिंग सोडवायचं काम करते. सर्व गुरफटून ठेवले. बघा कसं चाललं आहे ते. आमच्या वैष्णवची गडबड बघा. खालती पण लाईटिंग चालू आहे वैष्णवच्या घरी, वैष्णवचे पप्पा करतेत. नंतर ते दाखवते कशी लाईटिंग त्यांनी केली आहे ती. आधी सध्या हे बघूया आपण यांचं काय चाललं आहे दोघांचं ते. लाईटिंग वैष्णव आणि सोम सोडवणार आहेत, तोपर्यंत मिस्टर कंदील लावून घेत आहेत गॅलरीत. गॅलरीतलं कंदील लावून झालं की मग बाहेर लावायचे दरवाजाच्या इथे कंदील. बाहेर पण दरवाजाला लाईटिंग करायची. गॅलरीतलं झालं की मग ते बाहेर जाणार आहेत करायला. बघा कंदील लावून होईल आता. कंदील लावून झाले, आता लाईटिंग करायला घेत आहेत गॅलरीत. बसलेत बघा कुठं ते लाईटिंग करायला. हे बघा लाईटिंगचं काम चालू आहे आता.
झाले करू.
पर बने हुए हैं। पिछले 5 मुकाबले में 4 जीत इनके नाम, पिछला मुकाबला हारे की इनके सामने खेलते नजर आ रहे।
छान लाईटिंग करून झालेली आहे. किती मस्त वाटतंय ते. छान वाटतं सर्वांच्या घरी लाईटिंग कंदील असं बघायला छान वाटतं. आता बघा मिस्टर बाहेर चाललेत लाईटिंग.
हे आमचे मिस्टर.
हा पॉइंट निघत चाललाय हो. हा आहे ना, निघालाय बघा.
ते चालेल.
म्हणून टेप तुमच्याकडे टेप आहे ना?
कुठली टेप?
साधी व्हाईट.
Masking tape.
Masking नाही, मोठी. तुम्हाला आता परवा दिलेली ना.
डायरेक्ट.
इकडे पकड, इकडे पकड, वरती पकड. अरे वरती पकड, तिथे वरती नको पकडू. तो?
झाला तो कंदील.
चमकतोय आमच्या आमचं आलं बघा.
तो पुढे ए.
अरे युट्यूबवाला तुम्ही हात चालू करा.
ए बाबा, ते आण ना लाइटिंग.
माहित नाही? हा.
थोडी टाईट करते.
थोडी टाईट.
नाही. तिथेच फिरते. थांब बाहेर जातो. लाईट तिकडे जाईल तुमच्या. तिकडे पण लाईट.
कंदील काढा तुम्ही.
आणि मी डोळे दुखायला लागले पण. जा, कंदील पण घेऊन ये बाबा.
बाबा.
दादा, कंदील
मग कसं बोलणार उद्या सकाळी दिन दिन दिवाळी कसं सांगितलंय, कसं बोलायचं? बाबूजी कसं सांगितलं, असं सांगितलं का बोलायचं?
छान लाइटिंग केली मिस्टरांनी. बघा म्हटलं, लाइटिंग छान केलं. आता बस समोर काकांच्या इथे लाइटिंग करायला गेलेत. चला, आता आपण खाली जाऊया. आता आपण वैष्णवच्या इथं आले. बघा, बाईने किती छान लाइटिंग केली दरवाजाला ती. बघू शकता. गॅलरीत पण त्यांनी लाइटिंग केली, ते पण दाखवते तुम्हाला. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. हॅपी दिवाळी.